नमस्कार, सुनीता सकपाल्स वर्ल्डमध्ये मी सुनीता तुमच्या सगळ्यांचे एका छानशा आणि पारंपरिक रेसिपीसह स्वागत करीत आहे. अगदी आजी पणजीपासून चालत आलेली खीर म्हणजेच खपली गव्हाची खीर. काहींना रेसिपी माहीत असेल, पण ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी स्पेशल मी आज घेऊन आलेली आहे. तर हे आहेत खपली गहू. यांना थोडासा ओलसर हात लावून कांडलं जातं, पण आजकाल डायरेक्ट आयतेच मिळतात खपली गहू, जे खीर करण्यासाठी वापरतात. तर इथे खपली गहू जे आहेत ते मी 4 ते 5 तास भिजत ठेवले होते पाण्यामध्ये आणि पाहू शकता त्याच्यातला चीक जो आहे तो सुद्धा दिसत आहे. खपली गव्हाची खीर अगदी पूर्वापार आपल्याकडे चालत आलेली आहे, परंतु आजकाल काय झालं आहे, श्रीखंडपुरीच्या जगात या पारंपरिक पदार्थांचा कुठेतरी विसर पडत चाललेला आहे. तर आता हे गहू आहेत ते छान आपण चोळून घेऊयात. हे मी पाकडून घेतलेले गहू आहेत, त्याच्यामुळे याच्यामध्ये कोंडा अजिबात नाही आहे, नाहीतर पूर्ण कोंडा गव्हाचा वरती वरती येतो. तर हे मी पाखडलेले आहेत, त्यामुळे कोंडा अजिबात नाही. आता पाणी काढून टाकलं आहे आणि आता कुकरमध्ये 3 ते 4 शिट्ट्या मी करून घेणार आहे. म्हणजेच हे जे गहू आहेत ते छान शिजवून घेणार आहे. गव्हाच्या वरती अगदी थोडंसं मी पाणी टाकणार आहे, म्हणजे आपलं 1 ते 2 बोटाची कांडी येतील एवढंच फक्त आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि छान शिजवून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही छान शिजवाल ना तेवढी त्याची टेस्ट खूप सुंदर येते. आणि ह्याच्यामध्ये टाकण्यासाठी मी ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, काजू, बदाम आणि साधे मनुके नव्हते म्हणून मी काळे मनुके वापरणार आहे. तर इथे गहू पाहू शकता की किती छान शिजलेले आहेत, 4 शिट्ट्यांमध्ये शिजलेले आहेत. रेसिपी स्वतःच्या हाताने खाऊन खाऊन कंटाळा येतो, तर मम्मी होती आज नेमकी घरी, मम्मीला म्हटलं आज तूच मात्र खीर करायची आहेस. शेवटी कसं असतं, आईच्या हातचं खाण्यात एक वेगळीच मजा असते. तर आता मम्मीने गहू पाहिला तर छान शिजलेला आणि बाकीचे जे गहू आहेत ते छान मम्मी असे पळीनेच कुस्करून घेते, म्हणजे एक जीव होतील ते आणि खीर छान एकसंध होईल. आता कढईमध्ये साजूक तूप टाकून घेत आहे, जे घरच्या साई साठवून मम्मीने तयार केलेले आणि गावावरनं मम्मीने येताना तूप आणलं होतं. आणि याच्यामध्ये काजू, बदाम आणि मनुके हे छान आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, कारण भाजण्यामुळे ना एक क्रंचीनेस येतो आणि टेस्टसुद्धा छान लागते. पूर्वीच्या काळी तर ड्रायफ्रूटसुद्धा नसायचे, पण अप्रतिम खीर लागायची. आणि खूप दिवसातून ॲक्च्युली कोल्हापूरला मला हे गहू भेटले, तर मम्मीला म्हटलं की आपण आपल्या जे सबस्क्रायबर सगळे आहेत, आपली यूट्यूब फॅमिली आहे, तर सगळ्यांना आपण ही खीर दाखवूया. कारण आजकाल काय झालं, या धावपळीच्या जगामध्ये या साऱ्या आपल्या पारंपरिक पदार्थांचा विसर पडलेला आहे. आणि आता ड्रायफ्रूट आपले छान भाजलेत आणि त्याच तुपामध्ये आपले जे गहू आहेत ते सगळे आपण ॲड करून घेऊयात आणि छान सगळं हलवून घ्यायचं आहे. एकजीव झालेलंच आहे, पण तुपामध्ये छान मिसळून घ्यायचं आहे. आणि तूप घरचंच असल्यामुळे खूप अप्रतिम असा सुगंध पण येत आहे.
मला ॲक्च्युली गोड आवडत नाही, पण ही जी खीर आहे खपली गव्हाची ती जाम आवडते मला. आणि आता याच्यामध्ये मी गुळाची पावडर वापरणार आहे, साखर वगैरे नाही वापरणार आहे. तर तुम्हाला जेवढं गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही गूळ वापरू शकता. तर जास्त गोडसर पण नाही करायची, नाही तर नुसतं गूळ खाल्ल्यासारखं लागेल. चव बघत बघतच तुम्ही याच्यामध्ये गूळ छान ॲड करून घ्या आणि छान मिक्स करून घेऊयात. खपली गव्हाची जी खीर आहे ती पूर्वीच्या काळी लग्नामध्ये केली जायची. तर अशी ही पारंपरिक खीर आजकाल मात्र सगळीकडे विसर पडलेला आहे. पण खरोखर तुम्हाला कुठे जर खपली गहू मिळाले, आजकाल नाहीतच मिळत, पण मिळाले तर नक्की घ्या आणि ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. आता आपल्याला हवं त्याप्रमाणे आपण याच्यामध्ये पाणी ॲड करून घेऊयात, म्हणजे तुम्हाला किती ओलसरपणा त्याच्यामध्ये हवा आहे. आपले गहू तर छान शिजलेले आहेत, पण खाताना आपल्याला छान लागलं पाहिजे आणि थोडीशी ओलसर हवी आहे, सुकी सुकी नको, त्याच्यासाठी आपण पाणी ॲड करून घेतलेलं आहे. आणि गहू असल्यामुळे काय होतं, ते पाणी ॲब्झॉर्ब करून घेतात पूर्ण. याच्यामध्ये दूध आपण सगळ्यात शेवटी वापरणार आहोत. आणि आता ड्रायफ्रूट आपले सगळे ॲड करून घेऊयात. गहू तर ऑलरेडी आपले शिजलेले आहेत, पण गूळ छान मिक्स झालेला आहे. आणि त्यानंतर आपण हवं तेवढं आपल्याला पाणीही ॲड केलेलं आहे. आणि आता ड्रायफ्रूट. रेसिपी खूप सोपी आहे. खरोखर तुम्हाला जर खपली गहू कुठे मिळाले तर नक्की तुम्ही ही रेसिपी घरी करून पहा, जी आपली पारंपरिक रेसिपी आहे. आणि सणवाराला जर तुम्ही घरी केलीत तर खूपच सुंदर. आता याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर टाकून घेतलेली आहे आणि थोडीशी जायफळ पावडर. माझ्या दोन्ही पावडर मिक्स असतात, त्याच्यामुळे दोन्हींचा फ्लेवर याच्यामध्ये ॲड झालेला आहे. आणि आता खसखस मम्मीकडून राहिली होती, तर मम्मीने तव्यावरती ती छान गरम केलेली आहे. पूर्ण असे दाणे फुटेपर्यंत खसखस छान गरम करायची. खसखसचा सुद्धा त्याच्यामध्ये फ्लेवर खूप छान येतो, तर त्यामुळे अगदी थोडीशी का होईना पण खसखस तुम्ही नक्कीच त्याच्यामध्ये ॲड करा. तर आता खसखस मम्मी भाजून घेते. आणि आजची ही रेसिपी, पारंपरिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. गावावरून आल्यानंतर घरच्या कामांमुळे मला रेसिपी शूटला टाईम नव्हता भेटला, पण आता रेसिपी आपल्या दररोज येत जातील. तर आता खसखस आपली छान भाजलेली आहे, खिरीमध्ये आपण मिक्स करून घेऊया आणि खीर आपण छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ आपल्याला ॲड करायचा आहे की ज्याच्यामुळे आपले खिरीची चव जी आहे ना ती अजून एक नंबर एन्हान्स होणार आहे. तर तो पदार्थ म्हणजे ओलं किसलेलं खोबरं. येस, तर यामुळे आपली जी खीर आहे ती खूप छान लागते. आणि मी किसणीने किसलेलं आहे, विळीने नाही किसले, कारण विळी नव्हती त्याच्यामुळे किसणीने, त्यामुळे थोडंसं जाडसर झालेलं आहे. बारीक जर झालं असतं ना तर अजून छान लागतं. आता झालेलं आहे खोबरंसुद्धा. आणि सगळ्यात शेवटी खीर थंड झाल्यानंतर मी याच्यामध्ये नॉर्मल दूध ॲड करून घेत आहे.
दूध सगळ्यात शेवटीच टाकायचं आहे हे लक्षात ठेवा, त्याच्यामुळे चव खूप छान येते. ह्या ज्या प्रत्येक स्टेप आहेत ना, स्टेप बाय तुम्ही केल्यात तर खूप छान लागतात हे लक्षात घ्या. तर आता आम्ही सगळे खपली गव्हाची खीर एन्जॉय करतो, तुम्ही देखील करा. पुन्हा भेटूया नवीन छान छान रेसिपींसह आणि नवीन छान छान ब्लॉगसह. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.